Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
लाख खंडाळा, तालुका वैजापूर येथील श्री स्वामी समर्थ माध्यमिक विद्यालयाच्या मैदानावर दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कबड्डी स्पर्धाचे उत्साहात आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत एक ते अठरा वयोगटातील मुलांनी मोठ्या उत्साहाने सहभाग घेतला. दिवसभर मैदानावर कबड्डी कबड्डीच्या आरोळ्यांनी परिसर दणाणून गेला. खेळाडूंनी उत्कृष्ट कौशल्य दाखवत प्रेक्षकांची दाद मिळवली. अंतिम फेरीत अठरा वर्षाखालील गटात प्रथम क्रमांक श्री स्वामी समर्थ महाविद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय लाख खंडाळा, द्वितीय क्रमांक व्ही पी कॉलेज वैजापूर, तृतीय क्रमांक भरत पाटील विद्यालय चांडगाव यांनी पटकावला. तर खुल्या गटात प्रथम क्रमांक संघर्ष क्रीडा मंडळ लाख खंडाळा, द्वितीय क्रमांक यशराज क्रीडा मंडळ माळी घोगरगाव यांनी यश संपादन केले. पारितोषिक वितरण समारंभात प्रो कबड्डी खेळाडू मंगेश पवार प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. यांच्या हस्ते विजेत्या संघांना ट्रॉफी, मेडल व प्रमाणपत्रे देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेचे आयोजन व नियोजन श्री स्वामी समर्थ विद्यालयाचे विद्यार्थी, शिक्षक वृंद व स्थानिक ग्रामस्थांच्या सहकार्याने करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडल्याबद्दल आयोजकांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.